Mukabla news 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आदिवासी महिला शिक्षकावर अन्याय करणाऱ्या पोलीस जमादाराला नोकरीतून काढून टाका, त्यांच्यासह त्यांचे साथीदाराला अटक करा. विविध सामाजिक व राजकीय कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची निवेदनाद्वारे मागणी. 7 दिवसात न्याय न मिळाल्यास भव्य मोर्चाचा इशारा. आदिवासी शिक्षक पती-पत्नीवर अन्याय करणाऱ्या पोलीस जमादार निलेश पेंढारकर व त्याचे साथीदारांना त्वरित अटक करावी. आदिवासी महिला शिक्षिकेशी असभ्य व अश्लील वर्तणुकीतून अन्याय करणाऱ्या तसेच आपल्या पोलीस पदाचा गैरवापर करून वाईट वर्तणुकीतून पोलिसांची प्रतिमा मलिन करणाऱ्या महागाव पोलीस स्टेशन येथील आरोपी पोलीस जमादार नामे निलेश पेंढारकरला पोलीस नोकरीतून काढून टाकण्याबाबत निवेदन. दिनांक 18 जुलै रोजी दुपारी अंदाजे 12 वाजता विविध सामाजिक व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने महिला आयोग तथा अनुसूचित जाती जमाती आयोगासोबतच जिल्हा पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी pusad तसेच उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. तसेच मागण्यांची पूर्तता 7 दिवसांच्या आत न झाल्यास भव्य मोर्चा काढणार असल्याचा इशारा सुद्धा या निवेदनातून देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र अँड गोवा बार कौन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी रंगराव काळे, श्रीरामपूर ग्रामपंचायतचे माजी सरपंच नानाभाऊ बेले, बिरसा ब्रिगेडचे विदर्भ अध्यक्ष पांडुरंग व्यवहारे, बिरसा ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष मारुती भस्मे, भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष साकीब शहा, आदिवासी सेवक नारायण कराळे, बिरसा ब्रिगेडचे सचिव तथा नगरसेवक विष्णू शिकारे, ब्रिगेडचे कार्याध्यक्ष गजानन भोगे, बिरसा ब्रिगेडचे जानुना शाखाध्यक्ष अमोल हगवणे, महिला बिरसा ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष सुनीता मळघणे व पदाधिकारी शांताबाई बेले, पूनम व्यवहारे, बहुजन चळवळीतील ज्येष्ठ समाजसेवक बाबाराव उबाळे, नारायण ठोके, शांताराम कांबळे, बिरसा ब्रिगेड शाखा बन्सीचे अध्यक्ष तथा सरपंच गजानन टाले, शिवशंकर वंजारे, अमोल डोईफोडे, विशाल चव्हाण, युवराज जाधव, रामचंद्र पवार, सुधाकर चापके, अरुण पुलाते, शिवम राठोड आदींसह शेकडो बहुजन समाजातील कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महत्त्वाची राहते आणि त्यांच्यावर फार मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा विश्वास संपादन करण्याकरता ती एक संधी असते की आमचा कर्मचारी जरी असला तरी त्यांनी जर चुकीचं आणि बेकायदेशीर कृत्य केलं असेल तर त्याला आम्ही पाठीशी घालणार नाही. परंतु इथं चित्र दुसरं दिसत आहे. प्रशासनावरील लोकप्रतिनिधींची पकड ढिली होत चाललेली आहे. त्याच्यामुळे प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी जे ढील खाल्लेली आहे त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा जरब त्या ठिकाणी राहिलेला नाही आणि म्हणूनच पोलीस प्रशासन या आपल्या कर्मचाऱ्यांना पाठीशी घालत आहेत, त्यांना अटक करण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. याच्या संदर्भामध्ये जनतेचा आवाज उठवण्यासाठी आम्ही या ठिकाणी SDM साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे. आता SDPO साहेबांना सुद्धा आम्ही निवेदन देणार आहोत. मगाशीच मारुती भाऊंनी सांगितलेलं आहे की SDPO साहेबांची भूमिका अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी तपासाची राहिलेली आहे, परंतु केवळ तपासून होणार नाही, तर त्याला अटक जर झाली आणि त्याला सेवेतून बडतर्फ जर केलं तर निश्चितपणे आमच्या महिला भगिनीला तो त्या ठिकाणी न्याय दिल्यासारखं होईल आणि समाजामध्ये एक चांगला संदेश जाईल की जो कोणी समाजामध्ये अन्याय अत्याचार करेल अशा व्यक्तीची सोय त्या ठिकाणी केलं जाईल.
Mukabla news 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.